गोरगरिबांच्या हक्काचे व्यासपीठ जनतेचे मत.
राजकारणाच्या आरशात जनतेचे खरे प्रतिबिंब जनतेचे मत.
जनतेचे मत, गोरगरिबांचा खरा आवाज.
अन्याय विरुद्ध जनतेचा बुलंद आवाज जनतेचे मत.
सामान्यांच्या प्रश्नांना बुलंद करणारे जनतेचे मत.
घटना बदलणार आहे.
काही करते.
घटना बदलणार आहेत त्यांनी, आम्ही बदलू देणार नाही.
ते म्हणालेत की.
जनतेचे मत, तुमचे प्रश्न, आमची ताकद.
जनतेसाठी नेहमी पुढं जनतेचे मत.
गोरगरिबांचे व्यासपीठ, सत्याचा आवाज, जनतेचे मत. नेत्यांना प्रश्न, जनतेला उत्तर, जनतेचे मत.
जनतेचे मत गोर गरिबांचा खरा आवाज, सत्यासाठी लढणारा जनतेचे मत बोलणारे. तुमचे प्रश्न आमची ताकद, जनतेचे मत.
अन्यायाविरुद्ध जनतेचा बुलंद आवाज, जनतेचे मत.
सदैव आपल्या सेवेत देगलूर तालुक्यातील ठळक घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ठळक घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव वीस सदुसष्ट तीस अकरा.